बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींना बघा 72 तासात खात्यात होणार पैसे जमा. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला पैसे किती जमा होणार आहेत, काय होणार आहेत, शासनातर्फे काय माहिती आलेली आहे, महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तर काय माहिती समोर आलेली आहे आणि काय या माहितीच्या माध्यमातून आपण तुम्हाला एक चांगली माहिती देणार आहोत. बघा पुढे, तर लाडक्या बहिणींना बघा दिलासा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा जो निधी आहे, निधीचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. आणि बघा महाराष्ट्रातील कोट्यवधी महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो 1500 रुपये लाभार्थी यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे, म्हणजे सुरू करण्यात आलेली आहे. आणि येत्या 2 ते 3 दिवसात हा निधी आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये थेट जमा केला जाणार आहे. बघा ज्यांचं बँक खात्यामध्ये DBT आहे डायरेक्ट त्यांना आधार लिंक आहे अशा बँक खात्यांमध्ये हे पैसे डायरेक्ट जमा केले जाणार आहेत, लक्षात ठेवा. ज्यांचा लिंक नसेल त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आपले जे डॉक्युमेंट आहेत, जे कागदपत्र आहेत ते व्यवस्थित चेक करून बघून घ्या की तुम्हाला पैसे जमा होणार आहेत आज 2 ते 1-2 दिवसांमध्ये आहे असं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत नाही, व्हिडिओ अनस्किप करत चालता, त्यामुळे तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती समजत नाही. त्यामुळे बघा ताईंनो, व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचं आहे. पुढे बघा, महाराष्ट्राच्या बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे बघा ट्विटरवर, तर या संदर्भात अधिकृत माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले आहे की लाडकी बहीण योजना ही महिला सशक्तीकरणासाठी सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असून सरकारचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आहे. आणि आधार लिंक केलेल्यांना मिळणार निधी, बघा ज्यांनी आधार लिंक केलेले आहे त्यांनाच लिंक मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. तर त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बघा ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे अशाच महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी मिळणार आहे. त्यामुळे अजून काही ना लाभार्थ्यांचे बँक खाते आधार लिंक नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन त्यांनी केलेले आहे. बघा त्यामुळे लक्षात ठेवा, ही लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, खुशखबर आहे.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठा दिलासा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एप्रिल महिन्याचं निधीचे वाटप सुरू. तर महाराष्ट्रातील कोट्यवधी महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना अंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात हा निधी आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये थेट जमा केला जाणार आहे. तसेच बघा पुढे की ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लवकरात लवकर 72 तासामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना काही शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे बघा, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला लाईक केलेले नसेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे 3 कामं तुम्ही करा, 100% तुम्हाला फायदा होणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. तर बघा, ही मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींची. आणि बघा, स्वतः आदिती तटकरे मॅडमनी ट्विट करून सांगितलं आहे की माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थ्यांच्या लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये होणार आहे. बघा, तर येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये इथं ट्विट करून आदिती तटकरे जे मॅडम आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी माहिती दिलेली आहे स्वतः. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका किंवा कोणत्याही याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे सन्मान निधी जो आहे एप्रिल मे महिन्यात सन्मान निधी 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होणार आहे. आणि अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आता जो सन्मान निधी आहे तो जमा केला जात आहे, सन्मान निधी. आणि अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे अपडेट तुम्हाला देण्यात आलेले आहे, चांगल्या प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर A to Z माहिती म्हणजे सर्व माहिती तुम्हाला मी देत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज असणार आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना जो पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ऑदर जे आहेत ते ऑदर जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाला कोणाला पैसे मिळाले मला कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा की आम्हाला सर पैसे आलेले आहेत, आम्हाला पैसे आलेले नाहीत. ज्यांना नाही आले त्यांनी नाही म्हणून पाठवा, ज्यांना हो आलेले आहेत खरोखर त्यांनी हो म्हणून पाठवा. तर मला पण समजलं पाहिजे की कोणाकोणाला पैसे आलेले आहेत, अजून कोणाकोणाला किती किती बहिणींना पैसे अजून आलेले आहेत आणि जो उर्वरित निधी आहे तो कधी जमा होणार आहे. तर बघा, जास्तीत जास्त महिलांना जास्तीत जास्त 400 कोटी प्लस जो निधी आहे तो जास्तीत जास्त शासनाने मंजूर केलेला आहे लाडक्या बहिणींसाठी आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसाठी पैसे जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर आता सुरू झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की आम्हाला पैसे येणार आहेत किंवा नाही येणार आहेत. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून सांगितलं आहे की लवकरात लवकर तुम्हाला आम्ही जो सन्मान निधी आहे तो बँक खात्यामध्ये वापस करणार आहोत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे बी काही नवीन अपडेट येत असतात, नवीन माहिती येत असतात, सर्व माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा, अशी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना 2100 नाही तर 1500 लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि जो उर्वरित सन्मान निधी आहेत तर ते 3-3 हजार सुद्धा जमा होऊ शकतात. ठीक आहे, 3-3 हजार सुद्धा खात्यामध्ये जमा होऊ शकतात एप्रिल आणि मे महिन्याचे. त्यामुळे एकत्रित पैसे तुम्हाला मिळणार आहेत आणि बाकी बहिणींना सुरुवात झालेली आहे. तुम्ही पण लवकरात लवकर बँकेत जाऊन आपले खाते चेक करू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा जर तुम्हाला काही समजलं असेल नसेल तर. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुमचं असंच प्रेम आपल्या व्हिडिओवर असू द्या. तुमच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.